ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळमधील शिवगर्जना गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीनं मोफत आरोग्य शिबिर. हातकणंगले तारदाळमधील समर्थनगर येथील समर्थनगरचा मानबिंदू असलेला शिवगर्जना गणेशोत्सव मंडळ, पायोस हॉस्पिटल व चौधरी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवारी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन समर्थनगर येथे करण्यात आले होते.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर राबवण्यात आलेल्या या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शिबिरात सर्वसामान्य नागरिकांसाठी हाडाचे, मणक्यांचे, पोटाचे, पित्ताशयाचे आदी आजारांवर तपासणी करण्यात आली. तसेच उपस्थितांना योग्य आहार, व्यायाम व जीवनशैलीतील सुधारणा याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. या शिबिरासाठी विविध क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टरांनी सेवा दिली. विशेषतः वृद्ध महिला, लहान मुलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून तपासणी करून घेतली. शिबिरात गंभीर आजारांबाबत जागरूकता निर्माण करण्यावरही भर देण्यात आली. सदर शिबिरास डॉक्टर ऐश्वर्या गोरे, सानिका पाटील, शुभम पोवार, प्रतीक्षा पाटील, महेश गवंडी, स्वप्नील बसुगडे, अमर मुजावर, जॉन वलीकर यांचे सहकार्य लाभले. शिवगर्जना गणेशोत्सव मंडळ दरवर्षी धार्मिक कार्यक्रमांबरोबरच समाज उपयोगी उपक्रम राबवत असते. यावर्षीच्या आरोग्य शिबिरामुळे गावातील अनेक नागरिकांना मोफत तपासणीचा लाभ मिळावा. मंडळाचे हे उपक्रम कौतुकास्पद असून भविष्यात तसेच सामाजिक कार्य सुरू ठेवण्याचा निर्धार मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. सदर शिबिरासाठी मंडळाचे पदाधिकारी व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.